दुधेबावी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजेगटाचे अविनाश चांगण यांची बिनविरोध निवड. माणिकराव सोनवलकर यांच्या राजेगट सोडल्यानंतरही दुधेबावी राजेगट जैसे थे. दुधेबावी, तालुका फलटण येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच सागर बिशे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधी संपल्याने आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर नव्याने झालेल्या आज निवडीमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजेगटाचे अविनाश रामचंद्र चांगण यांची सर्वानुमते बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपाली राजेंद्र नाळे, ज्योती बाहू मोरे, वर्षा नवनाथ सोनवलकर, प्रीती विजयकुमार एकळ, अप्सरा बाबा नाळे, तानाजी भगवान नाळे, सागर पांडुरंग बिशे उपस्थित होते. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर राजेगट सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर राजेगटावरती काही परिणाम झाला नाही. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या दुधेबावी ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजेगटाचे 8 ग्रामपंचायत सदस्य तर भारतीय जनता पक्षाचे 3 ग्रामपंचायत सदस्य आहेत. नवनिर्वाचित उपसरपंच अविनाश चांगण यांचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपकराव चव्हाण, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदींसह दुधेबावी ग्रामस्थांमधून अभिनंदन होत आहे.